Tuljabhavani प्राथमिक व माध्यमिक विद्यालय, संत ज्ञानेश्वर नगर, लातूर.
इयत्ता पहिलीपासून राष्ट्रीय दर्जाचा सी बी एस ई अभ्यासक्रम.
उच्चशिक्षित, अनुभवी व समर्पित शिक्षक.
स्पर्धा परीक्षा.
विद्यार्थ्यांचा शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक विकास व्हावा यासाठी विविध क्रीडा स्पर्धेचे आयोजन.
विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकांचे वाटप.
तसेच विद्यार्थ्यांसाठी मोफत शालेय पोषण आहार.
विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी तसेच विविध कला गुणदर्शनासाठी वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन.
तज्ज्ञ व अनुभवी डॉक्टरांकडून विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी व मार्गदर्शन.
विद्यार्थ्यांच्या व्यवहारज्ञानामध्ये भर पडण्यासाठी व त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील.
तर मग आजच आपला प्रवेश तुळजाभवानी प्राथमिक व माध्यमिक विद्यालयामध्ये निश्चित करा. प्रवेश सुरू आहे.